दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा.
नाशिक जिल्हा गट प्रवर्तक व पदाधिकारी बैठक सी आय टी यु कामगार भवन येथे संपन्न. नाशिक जिल्ह्यातील गटप्रवर्तकांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत आशा व गटप्रवर्तक संघटनांच्या जिल्हाध्यक्ष कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सिटू भवन येथे मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मीटिंगला महत्त्वाच्या मार्गदर्शन सिटू सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad, आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या राज्य अध्यक्षा कॉम्रेड आनंदीताई अवघडे यांनी केले. मीटिंग प्रसंगी गटप्रवर्तकांनी सिटू संघटनेच्या नेतृत्वाखाली एकजुटीने आपल्या मागण्या मान्य करून घेण्याचे आवाहन सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केले. गटप्रवर्तकाचे प्रलंबित प्रश्नांबाबत माहितीचे संघटनांच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड संगीताताई भोये यांनी केले. मीटिंग प्रसंगी उपस्थित नाशिक जिल्हा संघटक कॉम्रेड छाया जाधव व उपस्थित गटप्रवर्तक महिला कर्मचारी होते. विभागीय संपादक पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
मोबदलाही दोन हजार सात पासून कुठलाही वाढवलेला नाही. हा ज्या वेळेला प्रश्न त्यांनी विचारला त्यावेळेला त्या प्रश्नाला उत्तर देताना ह्या सरकारच्या सरकारनं सांगितलेलं आहे की आम्ही दीड हजार रुपये आशांना वाढवले. आता त्यामध्ये आशांनी ज्या वेळेला पत्र ऍक्च्युअल निघल, म्हणजे हे आता फक्त अनाऊन्स केलेलं आहे, अनाऊन्स केलेलं आहे, घोषणा केलेली आहे आपल्या भाषेत. आता ह्याचं ज्या वेळेला प्रत्यक्षात पत्र निघेल त्यावेळेला माहित नाही आपल्याला त्यात गटप्रवर्तक शब्द असेल का नाही. आणि आपल्याला जे अनुभव येत गेलेले आहेत त्यावरून आपण असं समजतोय की त्यात गटप्रवर्तक शब्द असणार नाही. आता आता जे काय होईल ते ते त्यावेळेला आपल्याला कळेल पत्र निघताना. पण आपल्याला पत्र निघेपर्यंत काय वेळ नाही की आपण समजतोय की गटप्रवर्तकांचं नाव त्यात घेतलेलं नाही आणि त्यामुळे गटप्रवर्तक शब्द येईल का नाही आपल्याला गॅरंटी नाही, कारण मागचा अनुभव आपला तसा आहे. त्यामुळे आपण जे मागच्या वेळेला तपन सेनने जे पत्र दिलं होतं आणि त्यानंतर एक महिन्यानंतर, एक महिना अगोदर आशांचा जी आर निघाला आणि तपन सेननं पत्र दिल्यानंतर एक महिन्यानंतर दुसरा जी आर निघाला जो गटप्रवर्तकांच्यासाठी एक हजारची वाढ केलेली आहे. ते हे आपल्या माहिती आपल्याला बऱ्याच जणींना माहिती पण.